मुगबारी तलावातील युवकाचा शोध अद्याप सुरू, गावात हळहळ. धडगाव तालुक्यातील मुगबारी तलावात काल दुपारी घडलेल्या दुर्दैवी घटनेने संपूर्ण गाव शोकमग्न झाले आहे. आंघोळीला गेलेल्या दोन तरुणांपैकी एक सुखरूप बाहेर आला तर दुसरा युवक तलावातील चिखलात अडकला. 22 तासांहून अधिक काळ शोध मोहीम सुरू असूनही अद्याप त्याचा ठाव ठिकाणा लागलेला नाही. तलाव परिसरात शोधकार्याला गती. घटनेनंतर तातडीने स्थानिक नागरिक आणि प्रशासनाने शोधकार्य सुरू केले आहे. तलावाच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर शोधमोहीम रात्रभर सुरू होती, मात्र अद्याप यश आलेले नाही. गावातील नागरिक या घटनेमुळे चिंतेत आहेत. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. दरम्यान या घटनेने सुरक्षिततेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून तलावाजवळ प्रतिबंधात्मक उपाय करण्याची मागणी जोर धरत आहे. प्रशासन प्रयत्न करत असून तलावाजवळ जाऊ नये अशी विनंती स्थानिक नागरिकांना करण्यात आली आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.